तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की समया कुठून घेतल्या, तर खूप छान छान आणि मस्त मस्त डिझाईन होत्या. मोरवाल्या ज्या समया आहेत त्या माझ्यासाठी घेतलेल्या आहेत आणि ह्या मैत्रिणीसाठी घेतलेल्या आहेत. त्यानंतर मग घरी आल्यावर ना मला शेंगदाण्याची चटणी बनवायची होती, तर त्यासाठी मी ते शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. स्वच्छ धुवून ते मिक्सरमध्ये सगळं बारीक वाटून घेणार आहे. सगळं बारीक वाटून झाल्यानंतर ना आपल्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. दोन तीन पळी तेल घालायचं आणि त्यामध्ये थोडंसं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि वाटून घेतलेली आपली चटणी घातलेली आहे. ही चटणी ना फ्रिजमध्ये न ठेवता ही वरती अगदी पंधरा ते वीस दिवस तशीच्या तशी छान राहते, अजिबात खराब होत नाही आणि प्रवासात घेऊन जाण्यासाठी तर खूप छान आहे आणि चवीला तर इतकी छान होते ना, तर कायच सांगू. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडं पाणी घातलेलं आहे. जोपर्यंत चटणी कोरडी होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने मिक्स करत राहायचं. मस्त छान अशी चटणी आपली इथं तयार झालेली आहे.